वरती सार्थक वाळून जरा हात वरती कर. याच पारनेर तालुक्यातील काकणेवाडीचा पोरगा सुप्रसिद्ध पैलवान संतोष जाधव वस्तांच्या शुभास्ते कुस्ती आखाड्यावरती लागते. आणि सौरभ शिंदे हात वरती कर. सुप्रसिद्ध पैलवान पोपटराव शिंदे यांचा चिरंजीव, नगर जिल्ह्यातील निमगाव वाघाचा पैलवान, हनुमान आखाडा आंबेवाड्यात सराव करतो असतात. सखाराम गव्हाणे यांचा पट्टा आहे तो. तगड्या कुस्तीला प्रारंभ दिलाय. शबास. कुमार देशमाने, बाळासाहेब चोरे चला. पैलवान बाबुराव गुळवे, भाऊराव गुळवे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्या शब्दाचं कौतुक करून, माझ्या वाणीचं कौतुक करून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस. सार्थक वाळून डोक्याचं इमान तडके दिलं पोरग निळ्या लांगीचं, छत्रपती कोचतंकुर पारनेर हे वाळूज कुटुंब काकणेवाडीचं अनेक वर्ष या कुस्तीमध्ये कुस्तीचं वाहून घेतलेलं कुटुंब. सार्थक वाळून, साहिल वाळून, ते वाळूज वाजता देखील या कुस्ती मैदानासाठी हजर आहेत. त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करत आहे. लाचविले मन लागलेशी गोडी, ते जीवेन सोडी तैसे केले, ज्याला आवड आहे त्याला सवड आहे हो. जबरदस्त कुस्ती. लाल लांगेचा सौरभ शिंदे याच्या वडिलांचं देखील फार मोठं कार्य आहे कुस्ती वाढवण्यासाठी. निमगाव वाघाचे चेअरमन पोपटराव शिंदे यांचा चिरंजीव आहे तो. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमती, पुत्र जन्म ऐसा गुंडा, त्याचा त्रैलोकी लागावा झेंडा. स्वर्गीय लक्ष्मण नाना धुळगड आपल्यातून निघून जाऊन 8 वर्ष झाले मंडळी, परंतु त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी या कुस्ती मैदान आहे. त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी आदर्श कार्यक्रम राबवलेला आहे. उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून पैलवान सचिन भोसले यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस.
पैलवान जोडायची का?
माणसं अनेक ज्या मला येत असतात.
पैलवान पोपट गागरे कुस्ती जोडण्यासाठी मैदानात यायचंय.
वाजतात पोपटराव गागरे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या.
पोपट गागरे.
एक टोकाचे कुस्तीप्रेमी शिवधडीचे शेजारीलच मांडवे खुर्दगावचे पोपटराव गागरे वसतात कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. आबाजी भागा धुलगंड आपल्याला विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. चला भागा पाटील बा धुळगंड यांच्या स्मरणार्थ कुस्ती लागते आखाड्यावरती. शंभू जाधव हात वरती कर. गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी राष्ट्रीय कुस्ती पंच यानाज कुस्ती कोच गणेश जाधव सरांचा चिरंजीव आहे तो भाळवणीचा पोरगा. आणि सूरज कुदनर मांडव्याचाच ना, शिंदोडीचा पैलवान, अशी कुस्ती आखाड्यावरती लागते. शांताराम कडणे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस. चालू कुस्तीवरती अनिल खेमनर विघ्नहर्ता कुस्ती सेवा केंद्र यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आहे. सौरभ शिंदे आणि वाळूंज पैलवानच्या कुस्तीवरती. माणसं अनेक जन्माला येतात मंडळी. जन्म होना ये तो भाग्य की बात है, मृत्यु होना ये तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिलों में बसना ये तो कर्मों वाली बात है. कर्म तेरे अच्छे हो तो किस्मत तेरी दासी है और मन तेरा साफ हो तो घर में भी मथुरा काशी है. जीवनामध्ये सत्कर्म करावं लागतंय, जीवनामध्ये कार्यकर्तृत्व राबावं लागतंय मंडळी, तेव्हा अशी कार्य मागं राबत असतात. दैवदाता दुखी भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे व्यक्ती जणू पुत्र मानवाचा. दोन ओंडक्यांचे होते सागरात भेट, 1 लाख जोडी दोघा पुन्हा नाही गाठ. खेळ चाललास माझ्या पूर्वसंचिताचा, पराधीन आहे जगती जणू पुत्र मानवाचा. मनुष्य देह पुन्हा नाही या पृथ्वीवरती. माणसाला मिळालेला देह त्याचा योग्य वापर आणि विनिमय झाला पाहिजे. साधू संतांचा महाराष्ट्र, शूरांचा वीरांचा महाराष्ट्र. आपण जन्माला येऊन काय केलं याचा विचार विनिमय मंथन झालं पाहिजे. बांगडी लावण्याचा प्रयत्न इथं शिंदोडीकराचा. सुभाष कुदनर वाजता मोठा विजय झालेला इथं.
महावीर ट्रेडिंगचे प्रोप्रायटर
कुमार देशमाने चला आखाड्यावरती आणि बाळासाहेब चोरे जामखेडकर आखाड्यावरती चला पैलवान.
बक्षीस देण्यासाठी गोकुळ शेठ पेंडबाजे, महावीर ट्रेडिंग कंपनी साकूर यांनी आखाड्यावरती यायचं आहे. गोकुळ शेठ पेंडबाजे.
कुस्तीतील फासवा डाव लावला इथं बांगडी डावावरती पैलवान कुदनर पैलवान विजय झालेला आहे. कुमार देशमाने चल, कुमार देशमाने गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणे आणि बाळासाहेब चोरे जामखेड 15,000 रुपयाला कुस्ती आहे. 16 नंबरची कुस्ती. कुमार चला, एक जबरदस्त कुस्ती सुरू आहे समोर. गुडघा देखील टिकला नाही अजून. लाल लांगेचा सौरभ शिंदे.
अतिशय जबरदस्त कुस्ती आणि सार्थक वाळुंज काकणेवाडीकर हो आक्रमक झालेला आणि जबरदस्त मगर मिठी मारून कब्जा घेतला पैलवान सार्थक वाळुंजनं.
गोकुळ
सौरभ शिंदेचा कब्जा घेतलेला आहे तिथं. तज्ञ पंच दत्ताभाऊ गुंड पंच आहे.
चला पुढे या गोकुळ शेठ.
राम चाले वाटे लक्ष्मण झाडी काटे आणि ऐसे बंधुत्व होणे नाही कोठे. ही राम लक्ष्मणाची जोडी, दत्ताभाऊ गुंड आणि पिंटूभाऊ धुळगंड. जिथं कुस्ती मैदान आहे तिथं ही माणसं हजर आहे.
हे बघा, या कुदनर पैलवानासाठी पोपट सोमाजी कुदनर यांनी 500, एकनाथ खामकर 500 आणि उत्तम कुदनर 500 रुपये या सूरज कुदनर साठी देणगी आलेली आहे.
कुमार देशमाने आला आणि बाळासाहेब चोरे देखील आलेला आहे.
त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. जरा
हा, आणि ही कुस्ती लावण्यासाठी मान्यवर पाठवा. 15,000 रुपये माझी कुस्ती आहे बघा. कुमार देशमाने अंगावरती मांस नाही परंतु कुस्तीचा वास असलेले पोरग, अतिशय प्रतिकूल परिस्थिती. गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी
बाबूलाल शेठ यांच्याकडून 200 रुपये सूरज पैलवान.
आणि बाळासाहेब चोरे हा जामखेडचा पोरगा आहे. अशी कुस्ती आखाड्यावरती लागणार आहे 15,000 रुपये इनामाला. मान्यवर बोलवा. येतं का कोण येतंय? सुरू करायची का? स्वर्गीय लक्ष्मण नाना धुळगड यांची निःशुल्क सेवा ज्या माणसानं आयुष्यभर केली, नानांच्या रथाचा सारथी जो माणूस झाला, ज्या माणसानं नानाला आयुष्यभर कुठे पोहोचवण्याचं काम अगदी वेळेमध्ये केलं, असे नानांचे ड्रायव्हर संजय नाना उमाप यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस.
पुढील कुस्ती जोडण्यासाठी पैलवान दशरथ सागर आणि पैलवान दिलीप मोहिते जांबूत यांनी कुस्ती जोडण्यासाठी आखाड्यात यायचंय.
चला, ज्या मान्यवरांचा उल्लेख केला त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. सौरभ शिंदे, सार्थक वाळुंज, दोन्ही पैलवानांचे पालक या ठिकाणी आहे. आपल्या वडिलांना आपल्याला तालमीत कशासाठी ठेवलं? त्यांच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे. हा, कुमार देशमाने हात वरती कर. गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी. हो हो हो. आणि बाळासाहेब चोरे जामखेड हात वरती कर. एक तगडी कुस्ती लागते. एक मिनिट जरा. आणि आखाड्यावरती नंबर, थांबा जरा अंकित, थांबा जरा. नंबर 1 ला लढणारा पैलवान संतोष जगताप.
हात वरती करा. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या गावचा पैलवान शिवनेर तालीम अकलूज अभिवादन करण्यासाठी आखाड्यावरती त्याला जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. त्याच्यासोबत नंबर 2 ला जाणारा पैलवान ट्रिपल महाराष्ट्र चॅम्पियन सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मेडतचा पैलवान सतपाल सोनटक्के, परांडा तालीम संघ आखाड्यावरती अभिवादन करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. दोन जबरदस्त कुस्त्या आणि नंबर 1 ला आणि नंबर 2 ला जाणारे दोन्ही पैलवान आखाड्यावरती अभिवादन करतायत. महाराष्ट्राचं कुस्ती क्षेत्र रोज फिरतात, त्यांना माहिती आहे पैलवान सतपाल सोनटक्के काय आहे आणि त्यांना माहिती आहे पैलवान संतोष जगताप काय आहे. भोवाळ असतात सखाराम भोवाळ असतात संतोष जगताप एका ऊसतोडणी कामगाराचे पोरग. काही काळ त्याच्या जडणघडीमध्ये मी सोबत होतो संतोष जगताप, तेव्हा खोसपूर नव्हते. DYSP Hind Kesari Sunil Bapu Salunke यांना डोक्यावरती हात ठेवून मोठा केलेला पैलवान संतोष जगताप आखाड्यावरती अभिवादन करतोय. हो, कुमार देशमाने आणि बाळासाहेब चोरे या पैलवानच्या कुस्तीवरती 100 रुपयाचं बक्षीस आहे दशरथ नाना यांच्याकडून. कुमार पैलवान तिथे कब्जा घेतलेला आहे आणि नंबर 2 ला जाणार पैलवान सतपाल सोनटक्के. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्रिवार महाराष्ट्र चॅम्पियन होणं सोपी गोष्ट नाही. सतपाल सोनटक्के, सोन्या सोनटक्के, भाव भावाची जोडी मोठी महाराष्ट्रात गाजली. तिकडं सौरभ शिंदे पैलवानना कब्जा घेतलेला आहे. सार्थक वाळुंज पैलवानचा. इकडं कुमार देशमाने, बाळासाहेब चोरे जामखेड, दोनही अतिशय तगड्या कुस्त्या सुरू आहेत. तिथं सौरभ शिंदेचा कब्जा, इकडे कुमार देशमानेचा आहे. चला सौरभ पैलवान कुस्ती करा, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. बाप रे बाप, खालून निघाला बाळासाहेब चोरे. जामखेड विरुद्ध भाळवणी अशी लढत लागलेली आहे इथं. स्वर्गीय लक्ष्मण नाना धुळगड यांच्या 8व्या पुण्यस्मरणानिमित्त विराट कुस्ती दंगल. धुळगड परिवार आणि मांडवे बुद्रुक ग्रामस्थात खऱ्या अर्थानं धन्यवाद प्राप्त आहे.
वीत नक्तीला माझा भारत देश मंडळी, वीतेतून एकता त्याचं नाव कुस्ती आणि वीतेतून एकता त्याचं नाव भारत देश. जगाच्या पाठीवरती 5 नावं असलेला माझा भारत देश आहे. आर्यावर्त, अजनाब खंड, भारत इंडिया आणि भारत माता म्हटलं जातं या भारत देशाला. जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. 1947ला माझा भारत देश स्वतंत्र झाला, परंतु माझ्या भारत देशाला स्वातंत्र्य फुकट मिळालं नाही मंडळी. त्याच्यासाठी अनेक जणांना त्यांच्या प्राणाची आहुती दिलेली आहे. ये मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. हर किसी को नहीं मिलता वो जज्बा इंसानी, जिनके किस्मत में लिखा होता है वो देते अपनी कुर्बानी. 26 तारखेला नामर्द पाकिस्ताननं तुमच्या आमच्यावरती हल्ला केला. मुंबईमध्ये करकरे साहेब गेले, उन्नी कृष्णन गेले, तुकाराम ओंबाळे गेले आणि त्यामध्ये एक अशोक कामटे साहेब गेले. सोलापूर जिल्ह्यातील पैलवान होते अशोक कामटे साहेब. पैलवानांचं फार मोठं योगदान माझ्या भारत देशासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी. इथं कुमार देशमानेने कब्जा घेतलेला आहे. सौरभ शिंदे काही झालेला आहे, धरून बसायचं नाही, तिथं अनेक डाव आहेत. शेतकरी कष्टकरी बळीराजाच्या खिशाला कात्री लावून एक एक रुपया जमा केलेला आहे. नानांच्या विचारावरती प्रेम करणारी माणसं, नानांच्या विचारावरती प्रेम करणारा पंचक्रोशी आणि त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी चालू असलेला आदर्श कार्यक्रम कुस्ती मैदान. माणसं अनेक येतात, माणसं अनेक जातात हो. मनुष्य किती वर्ष जगल्याला कधीच महत्व नाही, तो कसा जगला याला फार महत्व आहे. जिंदगी का जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता. जब तक ना पड़े हथौड़ी के घाव, तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. बाबांनो, जीवन एक संघर्ष आहे. संघर्षातून वसंत फुलवला नानांनी. संघर्षाच्या आज्ञाला कड आल्याशिवाय कर्तृत्व तयार होत नसते मंडळी. चला कुस्ती करा. सार्थक वाळुंज सौरभ शिंदे कुस्ती करा. चाणक्य आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. एक उत्तम गणितज्ञ त्याचं नाव पैलवान. एक उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान. बिल्डिंगचा आराखडा प्लॅननुसार केला जातो, त्यासाठी अवधी लागतो. उत्तम इंजिनियर यासाठी म्हणतोय, पडलेली इमारत झटक्यात उभी करावी लागते आणि उभी असलेली ढासळावी लागते. म्हणून एक उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान, एक उत्तम गणितज्ञ त्याचं नाव पैलवान. काही सेकंदात कारवाई करावी लागते, काही सेकंदात.
चला सार्थक वाळून सौरभ शिंदे, बराच वेळ कुस्ती सुरू आहे. इकडे कुमार देशमाने गुरुकुल कोचदंकुल भाळवणीला उभा राहिले मंडळी. राष्ट्रीय कुस्ती पंच यालाच कुस्ती कोच गणेश जाधव सरांनी एक चांगली रोपवाटिका तयार केली भाळवणीला. ते त्या ठिकाणात 30-35 मुलं कुस्तीचा श्री गणेशा गिरवत आहेत. त्यातीलच एक कुमार देशमाने गुरुकुल कोचदंकुल भाळवणीचा पोरगा आखाड्यावरती लढतो इथं. तिथं सार्थक वाळून सौरभ शिंदे जबरदस्त कुस्ती सुरू आहे. दत्ताभाऊ काय निर्णय आहे? गुणांवरती कुस्ती लागते. जो पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केली जाईल. हाजीर तो वजीर. मेजर पोपटराव धुलगड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस मेजर साहेबांकडून. भारतीय सेना दलाचं फार मोठं कार्य आपल्या भारत देशासाठी. ते तिथे सीमेवरती उभे आहेत म्हणून भारत सुरक्षित आहे मंडळी. लुकान केला आणि कब्जा घेतला पैलवान कुमार देशमानेनं. जिथं डाव आहे तिथं प्रतिडाव देखील आहे. प्रत्येक पैलवानाची प्रत्येक डावामध्ये खासियत असते, मास्टरकी असते. जगज्जेत्या गावाची खासियत आकडी डावाची, तर आपल्या भारताला पहिलं पदक मिळवून दिलं खाशाबाजांची खासियत मुलतानी डावाची मंडळी. क्रांतीचा जिल्हा सातारा, गावाचं नाव गोळेश्वर, पैलवानाचं नाव खाशाबा जाधव, आईचं नाव पुतळाबाई आणि वडिलांचं नाव दादासाहेब जाधव. 23 जुलै 1952ला भिडल्यांची राजधानी हेलसिंकी ऑलिम्पिक गाजवली आणि या भारत मातेला पहिलं कांस्य पदक मिळवून दिलं. परंतु त्या खाशाबांचा वारसदार अजून महाराष्ट्राच्या मातीत जन्माला येत नाही, यासाठी धडपड सुरू आहे. भोपाळ वाजता खाशाबांचा वारसदार आपण शोधतोय. कुस्ती अलीकडच्या काळात कुस्तीला दिवस फार चांगले आलेत पैलवान. करणार पोरग पाहिजे. भोपाळ वाजतात एक नंबरच्या जोडीत पोरं राहिलीच नाही. किती जणांना फोन केला इथं पैलवानच नाही म्हणून खट्ट आणि खसेर कुस्ती जोडली. ज्यानं फुलगावचं अधिवेशन गाजवलं असा संदीप मोठे पैलवान आणि संतोष जगताप पैलवान ही कल्पना आणखी धुळगण, पिंटूभाऊ धुळगण, दत्ताभाऊ गुंडे यांच्या मनामध्ये बाप रे बाप हो. आणि सौरभ शिंदे त्याचं नाव, निमगाव वाघाचा पैलवान चेअरमन पोपटराव शिंदे यांचा चिरंजीव हनुमान आखाडा मिलवाडी वस्ता सक्कराम गव्हाण यांचा पट्टा चितपटीने विजय संपादन केला.
वाजंत्री
एकदा टाळ्या वाजवा सर्वांना जोरदार.
चला.